ओम शांती. आज आहे 15 डिसेंबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आता आत्मिक बाबांकडून आत्मिक व्यायाम शिकत आहात. याच व्यायामाद्वारे तुम्ही मुक्तिधाम, शांतिधाम मध्ये निघून जाल. प्रश्न आहे, बाबा मुलाकडून पुरुषार्थ करून घेत राहतात, परंतु मुलांना कोणत्या गोष्टीमध्ये खूप गंभीर राहिले पाहिजे? उत्तर आहे, जुन्या दुनियेला आग लागण्यापूर्वी तयार होऊन स्वतःला आत्मा समजून बाबांच्या आठवणीमध्ये राहून बाबाकडून संपूर्ण वारसा घेण्याच्या बाबतीत खूप गंभीर राहायचे आहे. नापास व्हायचे नाही. जसे ते विद्यार्थी नापास होतात तेव्हा त्यांना पश्चाताप होतो, जाणीव होते की आपले एक वर्ष फुकटचे वाया गेले. काही जण तर म्हणतात, नाही शिकले तर काय झाले. परंतु तुम्हाला खूप गंभीर राहायचे आहे. शिक्षकाला असे म्हणावे लागू नये की टू लेट, अर्थात खूप उशीर झाला. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. मायेपासून वाचण्याकरिता संगदोषापासून स्वतःला खूप खूप सांभाळायचे आहे. आपली बुद्धी स्थिर ठेवायची आहे. श्वास व्यर्थ घालवायचे नाही. श्वास ज्ञानाद्वारे सफल करायचे आहेत. 2. जितका वेळ मिळेल तितका योगबल जमा करण्यासाठी आत्मिक व्यायामाचा अभ्यास करायचा आहे. आता कोणतीही नवीन बंधने बनवायची नाही. आजचे वरदान आहे, बाबांच्या छत्रछायेच्या अनुभवाद्वारे विघ्नविनाशकाची पदवी घेणारे अनुभवी मूर्त भव. स्पष्टीकरण आहे, जिथे बाबांची सोबत आहे तिथे कोणीही काहीही करू शकत नाही. हा सोबत असल्याचा अनुभवच छत्रछाया बनतो. बापदादा मुलांचे सदैव रक्षण करतातच. पेपर येतात तुम्हा लोकांना अनुभवी बनविण्याकरिता, त्यामुळे नेहमी असे समजले पाहिजे की हा पेपर पुढच्या वर्गात नेण्यासाठी येत आहे. याद्वारेच कायमसाठी विघ्नविनाशकाची पदवी आणि अनुभवी मूर्त बनण्याचे वरदान मिळेल. जरी आता कोणी थोडासा आरडाओरडा करतात किंवा विघ्न आणतात तरीही हळूहळू शांत होतील. स्लोगन आहे, जे वेळेवर सहयोगी बनतात त्यांना एकाचे पदमपटीने फळ मिळते. ओम शांती.